नमस्कार. देविका खूपच रडत असते. त्यावेळेला निरूपा म्हणते, गप्प बस, तुझी ही नाटकं बंद कर, कारण तुझ्या या नाटकांना कोणीही आता काहीही भाव देणार नाही आहे. देविका, खरं सांगायचं तर तुझी ही नाटकं आहेत ना ती तुझ्याजवळ ठेव. आज तुझ्यामुळे तुझ्यामुळे मला तोंडावर पडल्यासारखं झालंय. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका म्हणते, आई तुम्ही असं का बोलताय? या घरावरती कर्ज होतं, तुम्हाला तर माहितीच आहे ना. ते कर्ज फेडण्यासाठी मी माझं स्वतःचं पार्लर गहाण ठेवलं. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, पण तुला हे सर्व कुणी करायला सांगितलं होतं? अगं निरूपाने तर तुझ्या बापाकडे पैसे मागायला सांगितले होते, पण तू मात्र स्वतःचं पार्लरच गहाण ठेवलंस. तेव्हा लगेच देविका बोलते, हो, कारण माझ्या डॅडना मला त्रास द्यायचा नाही. खरं सांगायचं तर आईनी माझ्या पार्लरसाठी हे घर गहाण ठेवलं होतं ना, मग मी माझं पार्लरच गहाण ठेवलं आणि हे घर सोडवलं. यात तुम्हाला आनंद पाहिजे की तुम्ही माझ्यावरती चिडणार आहात बाबा? तेव्हा आजी बोलते, सुधा अरे काय बोलतोस तू? अरे हिच्याशी बोलण्यात काहीही अर्थ नाही, ही मुलगी समजून घेणारच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, आई आई अगं या मुलीला कळत कसं नाही आहे? मी तर हिच्या बाजूनेच बोलतोय, पण हिला समजतच नाही. खरं तर या मुलीने समजून घ्यायला पाहिजेत गोष्टी. खरं सांगायचं तर या मुलीचं काय करावं तेच मला कळत नाही. आता तर गोष्टी हाताबाहेर गेल्यात. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा देविका तू जे काही केलंस ते विचित्र केलंस आणि त्यासाठी आम्ही तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच निरूपा बोलते, देविका बघितलंच का? त्या सत्याकडे बघ, त्या सत्याने त्या मीरासाठी ते फुलाचं दुकान टाकलं आणि मी तुला पार्लर एवढं टाकून दिलं होतं, ते पार्लर तू गहाण ठेवलंस. ते काही नाही, जोपर्यंत तू ते पार्लर सोडवत नाहीस तोपर्यंत माझ्याशी बोलायचं नाहीस. तेव्हा लगेच देविका बोलते, आई काय चाललंय तुमचं, असं का बोलताय तुम्ही? अरे पंकज तू तरी समजव ना, मी जे काही केलं ते आपल्या घरासाठीच केलं ना. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, हो का? अगं घरासाठी केलं नाहीस तर स्वतःच्या बापाला इथे न आणण्यासाठी केलंस. देविका आम्हाला कळत नाही का तू खोटारडी आहेस, खोटारडी. निरूपा अगं आत्ता तरी विचार कर, प्रत्येक वेळेला ही स्वतःच्या बापाला लपवत असते. आता विचार ना तिला, तिचा बाप कुठे आहे, खरंच फॉरेनला आहे का? हिचा बाप प्रत्येक वेळेला का लपून बसतो, का येत नाही? तेव्हा मात्र देविका बोलते, सत्या उगाच काही बाई मनात भरवू नकोस, असं का वागतोस तू? सत्या एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या गोष्टी तुझ्या जवळच ठेव, उगाच आकांतांडव करू नकोस.
आणि मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय सत्या. तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका अगं पण ते काय चुकीचं बोललेत? तुझ्या वडिलांना एकदा तरी इथे यायला सांग ना, जेणेकरून आम्हाला सुद्धा कळेल की तुझे वडील नक्की कोण आहेत ते. तेव्हा मात्र देविका बोलते, मीरा तुम्ही माझ्या वडिलांवरती संशय घेताय. तेव्हा मीरा बोलते, हे बघ देविका, तू उगाचच आता गोष्टी वाढवतेस. खरं सांगायचं तर तुला या गोष्टी वाढवायची गरजच नाही आहे. स्वतःच्या मनाला विचार, आम्ही ह्यातलं काही करत नाही आहोत. देविका तू तुझ्या मनाला विचार ना, तू किती चुकीचं वागतीयस ते. तेव्हा लगेच देविका बोलते, पुरे, तुम्ही आता जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि हे सर्व थांबवलं ना तर बरं होईल, कारण मला आता या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच सत्या बोलतो, बरोबर, नाकातोंडाशी पाणी आलं की असंच. तेव्हा लगेच देविका सत्याच्या अंगावर धावत जाते आणि म्हणते, सत्या उगाच काहीही बोलू नकोस, असं काही नाही. तेव्हा मीरा बोलते, देविका गप्पपणी लांब राहायचं, माझ्या नवऱ्याच्या जवळसुद्धा यायचं नाही. तेव्हा मात्र देविका हादरलेली असते. देविका मोठ्याने बोलते, मीरा एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी या घरासाठी माझं पार्लर गहाण ठेवलं त्याचं कुणालाच कौतुक नाही. तेव्हा निरूपा देविकाचा हात मुरगळत बोलते, गप्प बस, तुला कुणी सांगितलं होतं पार्लर गहाण ठेवायला? मी सांगितलं होतं का? तुला हे नसत्या उठाठेवी करायची गरजच काय होती? एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा त्या सत्यानी मीराने हे घर सोडवलं असतं याची मला खात्री होती. त्यासाठी तुला हा मोठा निर्णय घ्यायची गरजच नव्हती. आणि काय गं देविका, तुझ्या बापाकडे एवढा पैसा आहे, त्यातला थोडासा दिला तर काय तर काय होणार आहे? तेव्हा लगेच देविका बोलते, आई आई मी कोणत्या तोंडाने माझ्या डॅडकडे पैसे मागू? तुम्हीच सांगा ना, आपलं घर गहाण ठेवलं आणि कर्ज पाहिजे म्हणून म्हणून मी पैसे मागायचे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अगं हे घर गहाण ठेवलं ते तुझ्यासाठीच. तू मला बोलली होतीस की माझ्या डॅडजवळ ना पैसे घेईन आणि तुम्हाला देईन म्हणून, आणि आता तू असं बोलते. तेव्हा लगेच देविका बोलते, आई प्लीज असा विचारसुद्धा करू नका. आई जर का मला असंच पाठ फिरवायची असती तर मी माझं पार्लर गहाण ठेवलं असतं का? आई मी तुमच्यासाठी हे सर्व केलं कारण तुम्हाला या घरात स्वाभिमानाने जगता यावं म्हणून, नाहीतर सगळेजण तुमच्याच बाबतीत उलटसुलट बोलत असतात. तेव्हा लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, देविका बस कर. अगं देविका किती अजून तिच्या मनात काही बाई भरवणार आहेस? देविका अगं स्वतःच्या मनाला विचार, किती खोटेपणा केलायस तू. तेव्हा लगेच देविका म्हणते, बाबा प्लीज मी काहीही खोटेपणा केलेला नाही आणि तुम्ही उगाचच याला खोटेपणा बोलू नका, कारण मला या गोष्टीचा त्रास होतो, त्रास. तेव्हा सुधाकरराव बोलतात, त्रास तर आम्हाला सुद्धा होतो, पण आम्ही कधी खोटेपणा असा करत नाही.
तुम्ही जे काही वागलायत ना ते चुकीचं वागलाय आणि त्यासाठी मात्र मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र सुधाकरराव खूपच चिडलेले असतात. ते मोठ्याने बोलतात, बस कर देविका, बस कर, अगं तुझी ही नाटकं बंद कर. देविका, तुझ्या या नाटकांना आम्ही बळी पडणार नाही आहोत. आम्हाला खरंच या नाटकांचा खूप कंटाळा आलाय. कधीतरी दुसऱ्याचा विचार कर, कधीतरी. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी देविका बोलते, आता तर सगळंच संपलं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. शेवटी देविका म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेवायची तुम्ही सर्वांनी, तुम्ही जे काही वागताय ना त्याचा तुम्हाला पश्चाताप होणारच. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, पश्चातापाची गोष्ट तू नको बोलूस देविका, कारण तुला ते कधीच जमणार नाही. एकच गोष्ट सांगेन ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीसाठी तुला कधीच माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर मला या विषयावर बोलायचंच नाही आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर देविकाला तिच्या निर्णयाचा पश्चाताप होईल का आणि निरूपा देविकाला घराबाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.